रामकृष्ण हरी. सर्व सद्भक्तांना आज कोजागिरी पौर्णिमाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि विशेषतः म्हणजे आज श्री गजानन महाराज सैलान चॅरिटेबल ट्रस्ट खिरगाव अंतर्गत गोधनतांडा आपल्या दरबारामध्ये आज या ठिकाणी दूध घोटायचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. 111 लिटर दूध या ठिकाणी घोटण्यात येणार आहे आणि सर्व सद्भक्त त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. दूध घोटणं काला म्हणतात? जे दुखियारी लोक आपल्या दरबारामध्ये येतात, जे अनेक दुखाने पीडित लोक आपल्या दरबारात येतात, त्या सगळ्यांचं दूध एका ठिकाणी घोटण्यात येतो आणि तो दूध घोटल्याच्या नंतर त्यांच्या मागे जे काही शारीरिक, भौतिक आणि भौतिक, मानसिक, आर्थिक जे काही समस्या आहेत, ते त्यांच्या समस्याचं निवारण होतो आणि त्यांचं दुःख सुद्धा त्या दुधामध्ये घोटण्यात जातो. ठीक 12 वाजता त्याच्यामध्ये चंद्र दिसतो आणि चंद्र दिसले की सर्व भक्तांना त्या दुधाचा प्रसाद सर्वांना देण्यात येतो. तरी आपण सर्वजण ह्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही सर्वांना नम्रतेची विनंती. आज संध्याकाळी मृदुंगाचार्य, मृदुंग सम्राट असणारे हरिभक्त परायण साई महाराज राहुलवाड यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्ताने हरिभक्त पारायण तुमचाच लाडका महाराज श्री गजानन महाराज यांचा कीर्तन सोहळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वजण 8 ते 10 या वेळेमध्ये कीर्तन होणार आहे. आपण सर्व सद्भक्तांनी या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा. पंचकोशीतील सर्व सद्भक्तांनी या कीर्तनाचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्रतेची विनंती.